आता मोदी साहेबही 400 पार म्हणत नाही आहेत, पण मुंबईत आल्यावर परत एकदा त्यांनी त्याचा उल्लेख केला. देशातलं वातावरण आपण 19 सालचं जर बघितलं, 2019चं, तर त्याच्यापेक्षा मोदी आणि भारतीय जनता पक्षाची लोकप्रियता घसरलेली आहे आणि त्यामुळं यावेळी कोणती लाट नाही आहे. त्यामुळं जर 400 पार झालं तर मग EVMमध्ये घोटाळा आहे असंच लोक समजतील आणि EVMमध्ये काहीतरी घोटाळा केलेला आहे असं, कारण वातावरण देशातलं तसं नाही आहे. शेमड्या पोरालाही कळतं की यावेळी महाराष्ट्र आणि भारतातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये परिस्थिती भारतीय जनता पक्षाला प्रतिकूल आहे, अनुकूल नाही आहे. त्यामुळे जर मेरिटनं सगळं झालं होणार असेल आणि पारदर्शी असेल, काही घोटाळा नसेल, तर मला वाटतं की भारतीय जनता पक्ष फार पुढे जाणार नाही. सत्ता स्थापन करण्यासाठी त्यांना बराच प्रयत्न करावा लागेल आणि मला असं वाटतं की इंडिया आघाडीची सत्ता येऊ शकेल असा माझा विश्वास आहे.